अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मी वर्षा आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत करते. स्वामी भक्तांनो, आज आपण श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत अध्याय 21वा सुरू करणार आहोत. जर आपल्याजवळ वाचायला वेळ नसेल, कृपया करून एकदा नक्की ऐकावा. नक्कीच आपल्याला स्वामी माऊलींचा आशीर्वाद मिळेल. श्री गणेशाय नमः. स्वामी चरित्र सारामृत झाले 20 अध्यायापर्यंत, करोनी माझे मुख निमित्त वदले श्री स्वामी राज. आता कळ साध्याय 21वा, कृपा करुणी वदवावा, हा ग्रंथ संपूर्ण करावा. भक्तजनां कारणे संपवावा अवतार आता, ऐसे मना माझी येता, जड देह त्यागुनी तत्वता, गेले स्वस्थानी यतिराज. शके 1800 पूर्ण, संवत्सर ते बहुधान्य, मास चैत्र पक्ष कृष्ण, त्रयोदशी मंगळवार, दिवस गेला 3 प्रहर, चतुर्थ प्रहराचा अवसार. चित्त करोनी एकाग्र, निमग्न झाले निजरूपी, षटचक्रा ते भेदोन, ब्रह्मरंध्रा छेदून, आत्मज्योत निघाली पूर्ण, हृदयामधून ते धवा, जवळ होते सेवेकरी, त्यांच्या दुःख झाले अंतरी, शोक करीती नाना परी, तो वर्णिला न जाय. अक्कलकोटीचे जनसमस्त, दुःखे करून आक्रदंत, तो वृतांत वर्णिता ग्रंथ, वाढेल समुद्रसा, असो स्वामींच्या अनंत लीला. जना सन्मार्ग दाविला, उद्धरिले जडमुडाला, तो महिमा कोण वर्णी. कोकणात समुद्रतीरी, प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी, पालशेत ग्रामामाझारी, जन्म माझा झालासे, तेथेची बाळपण गेले. आता कोपर्लीस येणे केले, उपशिक्षक पद मिळाले, विद्यालयी सांप्रत, वाणी मारवाडी श्रेष्ठ, नाम ज्यांचे शंकर शेठ, त्यासी स्नेह झाला निकट, आश्रयदाते ते माझे, त्यांसी स्वामी चरणी भक्ती, भावार्थे पूजन करीती, दिवसा उपजली चित्ती, स्वामी चरित्र श्रवणाची. ते मजला सांगितले, मी स्वामी गुणानुवाद गाईले, हे स्वामी चरित्र लिहिले. अल्पमतीने अत्यल्प, प्रथमाध्यायी मंगलाचरण, कार्यसिद्धयर्थ देवता स्तवन, आधार स्वामी चरित्रास कोण, हेची कथन केलेसे.
श्री गुरु कर्दळी वनातून आले, स्वामी रूपे प्रगटले, भुवरी प्रख्यात झाले. हे कथन द्वितीयाध्यायी. तारावया भक्तजनाला अक्कलकोटी प्रवेश केला, तेथींचा महिमा वर्णिला. तृतीयाध्यायी निश्चये स्वामींचा करावया छळ, आले दोन संन्यासी खल, तेची वृत्त सकल. चौथ्या माझी वर्णिले मल्हारराव राजा बडोद्यासी, त्याने न्यावया स्वामींसी पाठविले कारभाऱ्यांसी. पाचव्यात ते कथा यशवंतराव सरदार, त्यासी दाविला चमत्कार, तयांचे वृत्त समग्र. सहाव्यात वर्णिले विष्णुबुवा ब्रह्मचारी, त्याची स्वामी चरणावरी भक्ती जडली कोणे प्रकारी. ते सातव्यात सांगितले शंकर नामे एक गृहस्थ होता ब्रह्म संबंधे ग्रस्त, त्यासी केले दुःख मुक्त. आठव्यात ते कथा खर्चोनिया द्रव्य बहुत, त्यांनी बांधिला सुंदर मठ, ते वर्णन समस्त. नवव्यात केलेसे चिदंबर दीक्षितांचे वृत्त वर्णिले दशमाध्यायात, ते ऐकता पुनीत श्रोते होती सत्यची. 11वा आणि 12वा तैसाची अध्याय 13वा बाळप्पाचा इतिहास बरवा, त्यामाजी निरूपिला. भक्तिमार्ग निरूपण संकलित केले वर्णन, तो 14वा अध्याय पूर्ण. सत्तारक भाविका बसाप्पा तेली सद्भक्त, तो कैसा झाला भाग्यवंत, त्याची कथा गोड बहुत. 15व्यात वर्णिली हरिभाऊ मराठे गृहस्थ, कैसे झाले स्वामी भक्त. 16-17 यात निश्चित वृत्त त्यांचे वर्णिले. स्वामी सुताचा कनिष्ठ बंधू, त्यासी लागला भजन छंदू, जो दादा बुवा प्रसिद्धू. 18व्यात वृत्त त्यांचे वासुदेव फडक्यांची गोष्ट आणि तात्यांचे वृत्त वर्णिले 19व्यात. सारांश रूपे सत्यपै एक गृहस्थ निर्धन, त्यासी आले भाग्यपूर्ण, तेची केले वर्णन. 20व्यात निर्धारे स्वामी समाधिस्थ झाले. 21व्यात वर्णिले ग्रंथ प्रयोजन कवी वृत्त निवेदले. पूर्ण केले स्वामी चरित्र. शके 1819 वसंत ऋतू चैत्र मास गुरुवार वद्य त्रयोदशीस पूर्ण केला ग्रंथ हा. बळवंत नामे माझा पिता, पार्वती माता पतिव्रता, वंदोनी त्या उभयंता. ग्रंथ समाप्त केलासे. स्वामींनी दिदला हा वर, जो भावे वाचिल हे चरित्र, त्यासी आयुरारोग्य अपार संपत्ती संतती प्राप्त होय. त्याची वाढो विमल कीर्ती मुखी वसो सरस्वती. भवसागर तरुण अंती मोक्षपदो मिळत्या. अंगी सर्वदा विनय वसो वृथाभिमान तो नसो. सर्व विद्यासार गवसो भक्त श्रेष्ठ लागुनी. ज्या कारणे ग्रंथ रचिला जिही प्रसिद्धीस आणिला. त्यासी रक्षावे दयाळा कृपाघना समर्था. स्वामी चरित्र सुंदर उद्यान त्यातील कुसुमे वेचून सुंदर माळा करोन. आला घेऊन विष्णू कवी आपुल्या कंठी तत्काल घालोनी चरणी ठेविला. भाल सदोदित याचा प्रतिपाल करावा बाळ आपुले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत भाविक भक्त 21वा अध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभं भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत संपूर्णम. अक्कलकोट निवासी ब्रम्हांडनायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी भक्तांनो, इथे आपले 1 ते 21 असे एकूण 21 अध्याय पूर्ण झालेले आहेत. कृपा करून आपल्याला हे सर्व अध्याय माझ्या चॅनलमध्ये प्लेलिस्टमध्ये आपल्याला बघायला मिळेल. आपल्याजवळ जर वाचायला वेळ नसेल तर एकदा नक्की ऐकावा. सर्व भक्तांनी याचा लाभ घ्यावा. तसेच इतर स्वामी भक्तापर्यंत सुद्धा हे तुम्ही अध्याय पोहोचवावे अशी विनंती. नक्कीच आपल्याला स्वामी माऊलींचा आशीर्वाद मिळेल आणि आपला दिवस सुखाचा आणि स्वामींच्या नामस्मरणात जाईल अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.